स्वीकृत नगरसेवक जाहीर करताना नगरविकास आघाडीचा सदस्य डावलल्याचा आरोप. नगरसेवक संतोष शृंगारपुरे यांचा कायदेशीर कारवाईचा इशारा. पेण नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा शुक्रवारी नगर परिषद सभागृहात शाब्दिक ओढाताणीत पार पडली. या सभेत उपनगराध्यक्षपदाची निवड तसेच नामनिर्देशित नगरसेवकांची घोषणा करण्यात आली. नगरविकास आघाडीच्या वतीने 5 नगरसेवक सभेला उपस्थित होते. या आघाडीची कलेक्टर कार्यालयात नियमानुसार नोंदणी करण्यात आलेली असून 21 डिसेंबर 2016च्या शासन परिपत्रकानुसार नामनिर्देशनाची प्रक्रिया पूर्ण करून वेळेत अर्ज सादर करण्यात आले होते. प्रांताधिकाऱ्यांकडून छाननीनंतर आघाडी वैध असल्याचे पत्रही नगरपालिकेकडे दिल्याचे नगरविकास आघाडीच्या वतीने सांगण्यात आले. मात्र पीठासीन अधिकारी असलेल्या नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी नामनिर्देशित सदस्य जाहीर करताना केवळ भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 सदस्य जाहीर केले, तर नगरविकास आघाडीचा तिसरा सदस्य जाहीर करण्यात आला नाही. त्यांनी धारकर आघाडीच्या आक्षेपावरून स्थगिती दिल्याचे कारण दिले. हा निर्णय बेकायदेशीर व अन्यायकारक असल्याचा आरोप करत पेण नगरविकास आघाडीचे नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांनी कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.
पेण नगर परिषदेची आज पहिली सर्वसाधारण सभा ती आज होती. त्या सभेला आम्ही आमच्या गटाचे नगर विकास आघाडीतर्फे आम्ही पाचही नगरसेवक हजर होतो. त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष पदाची निवड आणि नामनिर्देशन स्वीकृत नगरसेवक यांची निवड होती. त्याप्रमाणे अध्यक्ष मॅडम त्याच्या पीठासीन अधिकारी होत्या. त्या पीठासीन अधिकारी ज्याच्यामध्ये नियमाप्रमाणे जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे सर्क्युलर आहे, ते सर्क्युलर आहे 21 डिसेंबर 2016. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे करायचं असतं गटाप्रमाणे त्याची तुलनात्मक संख्येप्रमाणे तुम्हाला त्याचं नगरसेवक पद स्वीकृत मिळतं. त्याप्रमाणे आमचा रजिस्ट्रेशन आम्ही केलेलं ते होतं आघाडीचं, ते आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये केलेलं होतं. त्याची कॉपी नगरपालिकेकडे आलेली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे जेव्हा त्यांनी हा पीठासीन अधिकाऱ्यांनी आता हा जो सभेचा प्रोग्राम लावला तेव्हा आम्ही त्यांच्याकडे रीतसर त्यांच्या तारखेप्रमाणे 12 ते 15च्या मध्ये आम्ही तो अर्ज त्यांचा आम्ही भरला. आमच्या अर्जामध्ये कलेक्टर ऑफिस कडनं पीठासीन अधिकारी त्याच्यामध्ये प्रांत साहेबांना नेमले होते छाननीसाठी. त्यांनी हे पत्र आमचं वैध झाले म्हणून आम्हाला पत्र दिलं, अर्थ नियम त्याप्रमाणे दिलेला आहे. आज पीठासीन अधिकाऱ्यांनी त्या नगराध्यक्ष मॅडम आहेत त्यांनी आज जाहीर करताना फक्त 3 आम्हाला नगरपालिकेला सदस्य मिळतात नामनिर्देशित, त्याप्रमाणे दोन फक्त त्यांच्याकडची भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचं मिळून दोन फक्त जाहीर केले. आमचा नगरविकास आघाडीचा त्यांनी जाहीर केला नाही. त्याच्यामध्ये धारकर आघाडींनी काहीतरी अर्ज केला होता, तो अर्ज त्यांना प्राप्त झालेला होता, त्याच्यावर त्यांनी स्थगिती दिली म्हणून सांगितलं. हा आमच्यावर अन्याय केलेला आहे. स्थगिती देणं हा त्यांना बंधनकारक नव्हतं, कारण 21 डिसेंबरचं जे आहे सर्क्युलर, त्या सर्क्युलरमध्ये तुम्ही पाहिजे असल्यास हे बघा, त्यांना बंधनकारक आहे. हे जे सर्क्युलर आहे या सर्क्युलर प्रमाणे आम्ही त्या नियमामध्ये बसतो आणि त्यांना बघा हे तुम्ही घ्या, ह्याच्यामध्ये आम्हाला जो तिसरा मिळणार होता तो दोन्ही जाणीव बुजून पूर्वक आणि त्यांच्या चुकीच्या निर्णयाने हा त्या प्रकार केलेला आहे. बेकायदेशीर आहे, आम्हाला त्यांनी बेकायदेशीरप्रमाणे हा निर्णय दिलेला आहे. हा, आता आमच्या वकिलांकडे आम्ही आज पेपर आता आम्ही सगळे सर्टिफाईड कॉपीज मागितलेले आहेत पीठासीन अधिकाऱ्यांकडे, त्याप्रमाणे आम्ही ते सगळ्या पेपर घेणार आता आणि आम्ही वकिलांकडे जाणार, वकील गायडन्स करेल त्याप्रमाणे आम्ही कोर्ट म्हणा कलेक्टर म्हणा जे काय असेल ते करणार आणि याच्यावरती आम्ही निर्णय आणणार. कारण आमचं म्हणणं आहे जी काय लढाई आहे धारकर आघाडीची आणि आमची, ती आम्ही कलेक्टर किंवा कोर्टात बघू, ते तुम्हाला निर्णय नाही. तुमच्याकडे अर्ज कोणी प्राप्त करेल आघाडीतला त्यांचा, तो जो मुलगा आमच्याकडे नगरसेवक सामील झालेला आहे तो काहीतरी नियमाने आणि ह्यांनी सामील झालेला आहे, त्याप्रमाणे आम्ही ते केलेलं आहे. कलेक्टरनी आम्हाला मान्यता दिलेली आहे.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.